नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज छाटणी सुरुवात केली आहे 16 मे 2024 रोजीची. आजचं वातावरण असं आहे, म्हणजे आभाळ आलेलं आहे आणि तापमान पण आता बऱ्याच प्रमाणात कमी झालं आणि मान्सून 10-12 तारखेला आपल्या महाराष्ट्रात येणार आहे असं हवामान विभागानं व्यक्त केलेलं आहे. त्यामुळं आता छाटणीला सुरुवात केल्यास काही हरकत नाही. छाटणीनंतर आपले साधारण 36 दिवस ते 56 दिवसादरम्यान फ्लोरिंग अवस्था येत असते मागे पुढे. त्यामुळं आज जरी छाटणीला सुरुवात केली तर आपली त्यावेळेला व्यवस्थित फुलांची सेटिंग होऊन जाईल. छाटणी करताना ह्या पद्धतीनं पेन्सिल टाईप काड्या ठेवून छाटणी करावी. हे जे अंतर आहे आपलं 4 बाय 12 आहे. उत्तर दक्षिण 4 आणि पूर्व पश्चिम 2 लाईनीमधलं अंतर 12 आहे. या पद्धतीनं ज्या बारीक काड्या आहे त्या काढून टाकाव्या. पेन्सिल टाईप जिथं काडी आपल्याला साधता येईल त्या तिथं पेन्सिल काडीची छाटणी घ्यावी. व छाटणीनंतर कुठल्याही प्रकारचा यावर पाला असू देऊ नये. हे बघा, छाटणीच्या अगोदर ह्या असा पाला आहे. छाटणीनंतर बिलकुल पाला ठेवू नका व यामध्ये बोर्डो पेस्टची फवारणी करून घ्या. त्याचं प्रमाण 100 लिटरसाठी 1 किलो मोरचूद व 400 ग्राम चुना पूर्ण झाडावर स्प्रे करून घ्या. त्यानंतर त्यावर खोडांना असं बोर्डो पेस्ट किंवा गेरू लावून घ्या. काव पेस्ट वगैरे रेडी मिळतात. ते खाली लावण्यासाठी प्रमाण जे आहे मोरचूदचं 5 लिटरसाठी 1 किलो मोरचूद व 5 लिटरमध्ये वेगळ्या 400 ग्राम चुना हा दोन्ही भिजून लावते वेळेस एकत्र करून लागवड लावायचा आहे. व वरती स्प्रेसाठी 100 लिटरसाठी 1 किलो मोरचूद व त्यामध्येच 400 ग्राम इन्स्टंट चुना वापरून स्प्रे करून घ्या व ह्या पद्धतीनं छाटणी करून घ्या. बारीक काडी बिलकुल ठेवू नका. ह्या काडीला काही असतानाच वर बडून घ्या व कट करा. पेन्सिल टाईप काडी ठेवून जिथे पेन्सिल टाईप काडी आहे साईज तिथे कट करायची. छाटणीला सुरुवात करा. धन्यवाद.